नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव, वार शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची खोरीफाटा टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते. खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 35,790 कॅरेटची आवक होती. तर मित्रांनो, बदला टोमॅटो कॅरेट भाव 50 ते 55 रुपये कॅरेट. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव 60 ते 70 रुपये कॅरेट. तसेच मित्रांनो, शाहू टोमॅटो गोल्टी 100 रुपये कॅरेट. चांगला टोमॅटो कॅरेट भाव कमीत कमी मित्रांनो 200 रुपयापासून ते 250 रुपये कॅरेटपर्यंत हलका मीडियम मालाचे बाजार होते आजचे 200 ते 250 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल 280 रुपयापासून ते 330 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. 280, 300, 330 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तसेच मित्रांनो, जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगले चांगले माल VIP चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव 350 रुपयापासून ते 400 रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. 350, 360 ते 370 ते 400 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव. तसेच शाहू टोमॅटो 501 रुपये कॅरेटपर्यंत शाहू टोमॅटोचा बाजारभाव होता. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.